उन्हाळ्यात संत्री खायचे अनेक फायदे आहेत, तुम्हाला माहिती आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत संत्री खाण्याचे फायदे. संत्री खायला चविष्ट तर असतेच, पण आरोग्यासाठीही खूप फायदेशीर असते. संत्री खाण्याचे अनेक फायदे आहेत. या फळामध्ये व्हिटॅमिन सी सह अनेक पोषक घटक मुबलक प्रमाणात असतात, जे रोगप्रतिकार शक्ती मजबूत करते. या फळाचे सेवन प्रत्येक ऋतूत केले जात असले तरी उन्हाळ्यात हे फळ खाणे अधिक फायदेशीर मानले जाते. तर आपण 5 प्रकारचे फायदे बघूया. त्वचेसाठी अधिक फायदेशीर आहे. यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी कोलेजन तयार करण्यास मदत करते, ज्यामुळे त्वचा निरोगी आणि चमकदार बनते. नंबर 2, हृदय निरोगी ठेवते. संत्र्यांमध्ये पोटॅशियम आणि फायबर असते, जे ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल लेवल आणि इतर जोखीम घटकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. त्यामुळे हृदयाचे आरोग्यही चांगले राहते. नंबर 3, उन्हाळ्यात शरीरातील डिहायड्रेशन सामान्य असतं. ही भरपाई करण्यासाठी संत्रे खाणे उत्तम आहे. नंबर 4, संत्री खाल्ल्यावर शरीराला लगेच ऊर्जा मिळते, त्यामुळे काम करताना खूप थकवा जाणवत नाही. नंबर 5, त्याचबरोबर संत्र्याची साल देखील फायदेशीर आहे. संत्र्याच्या सालीमध्ये सुपर फ्लेव्होनाइड असते. हे खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते. याच सोबत रक्तप्रवाहादरम्यान रक्तवाहिन्यांवर जास्त दाब पडू देत नाही. या सर्व माहितीसोबतच एक महत्त्वाची टीप आहे. संत्री सकाळी आणि संध्याकाळी उपाशी पोटी खाऊ नये. ते आम्लयुक्त असतं, त्यामुळे पचन बिघडू शकतं. अशाच अधिक माहितीसाठी APMC digital news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.